तर मुंबई हातची निघून जाईल. सावध व्हा, मुंबई हातची निघून जाईल. ही साथ कोणाला घातली आहे त्यांनी? मराठी माणसांना, मराठी भाषिकांना. त्यांची निवड तुमच्या हातात आहे. निवडणूक, आता निवड तुम्ही करा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, राज ठाकरेंनी नागरिकांना, मतदार राजाला आव्हान केलं आहे, साथ घातली आहे. ते काय म्हणतायत? आता तुम्ही जर लक्ष दिलं नाही, डोळ्यात तेल टाकून लक्ष दिलं नाही तर मुंबई हातची निघून जाईल. सावध व्हा, मुंबई हातची निघून जाईल. ही साथ कोणाला घातली आहे त्यांनी? मराठी माणसांना, मराठी भाषिकांना. आता ही जी साथ घातली आहे ही खरोखरच मराठी माणसांसाठी आहे की आणखीन कशासाठी आहे, याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि त्यानुसार मग सर्व पक्ष आपापल्या परीने कामाला लागले. प्रत्येक पक्षाचे सर्वेसर्वा किंवा सर्वोच्च नेते आपापल्या परीने वक्तव्य करत आहेत, आपापले विचार मांडत आहेत. त्याचप्रकारे मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांनीसुद्धा आपली रणनीती आखली आहे. आता ही रणनीती आहे की त्याने आखलेलं षडयंत्र आहे, हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण दोनच प्रकार होऊ शकतात, एक तर रणनीती किंवा षडयंत्र. आता ही रणनीती आहे की षडयंत्र आहे हे जाणून घेणं आवश्यकता आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ह्या महानगरपालिकेवरती गेल्या 30-35 वर्ष शिवसेनेचं राज्य होतं, शिवसेनेची सत्ता होती. आता ही शिवसेना म्हणजे कोणती? एकनाथ शिंदेच्या सोबत आहे ती शिवसेना नव्हे, एकत्रित शिवसेना म्हणजे उबाठा आणि शिवसेना यांची एकत्रित जी शिवसेना होती त्यांचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे होते. आणि या उद्धव ठाकरेंच्या अधिपत्याखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना होती आणि या शिवसेनेची सत्ता होती आणि या शिवसेनेने ही सत्ता उपभोगलेली आहे गेल्या 30-35 वर्षात. सुरुवातीच्या काळात ह्याच शिवसेनेमध्ये हेच राज ठाकरे सुद्धा होते आणि ज्यावेळी त्यांनी मनसे हा पक्ष निर्माण केला त्यापूर्वी म्हणजे त्यांनी सुद्धा ही महानगरपालिकेची सत्ता उपभोगली आहे.
त्या सत्तेची मलिदा त्यांनी लाटलेलं आहे. आता त्यांना जाग आली आहे. आता त्यांना मराठी माणसांचा ते कैवार घेत आहेत, मराठी माणसांना जागं करत आहेत. मराठी माणसांची कशी काय हाल अपेष्टा झाली आहे, कसं काय नुकसान होते, मराठी माणसाची जी अधोगती झाली आहे ते कशा प्रकारे होते ते सांगण्याचा ते प्रयत्न करत आहेत, पोट तिडकीने प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, ही त्यांची पोट तिडकी जी आहे ती वास्तवात आहे का? ती मराठी माणसांसाठी आहे का? मराठी भाषिकांसाठी आहे का? मराठी भाषेसाठी आहे का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हे जे काय राज ठाकरे आता वक्तव्य देत आहेत वेगवेगळ्या प्रकारे की आता जर ही निवडणूक झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये मराठी माणसांनी मनसेसारख्या संघटनेला, पक्षाला मतदान नाही केलं आणि भाजपासारख्या पक्षाला, संघटनेला मतदान केलं तर त्यांचं किती मोठं नुकसान होणार आहे, मराठी माणसांची अधोगती होणार आहे, मराठी माणसांची वाताहात होणार आहे, हे ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तशी परिस्थिती आहे का मित्रांनो? तुम्हाला काय वाटते? म्हणजे गेल्या 30-35 वर्षात जी मराठी माणसाची अधोगती झाली, मराठी माणूस मुंबईमधून नामशेष होत गेला, त्याला कारण कोण आहे? जर 30-35 वर्ष तुमच्या हातात सत्ता होती, शिवसेनेच्या हातात सत्ता होती, मग त्याला जबाबदार कोण? ही जबाबदारी कोण घेणार? महानगरपालिकेच्या ज्या मराठी शाळा होत्या, मराठी माध्यमाच्या शाळा होत्या, त्या कुठे गेल्या? त्यांची अवस्था काय आहे? त्यांची स्थिती काय आहे? हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला का? आता ज्यांना मराठी माणसाचा किंवा मराठी भाषेचा पुळका येतोय त्याच्याबद्दल त्यांना आपुलकी वाटते, असे जे नेते आहेत, म्हणजे उबाठाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे किंवा मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांना जो आता पुळका आलाय, प्रेम ओतू जाते, ते प्रेम, पुळका, ते आपुलकी, ती आस्था त्या 30-35 वर्षात कुठे गेली होती? हा माझा सरळ साधा प्रश्न आहे. जी आता भीती दाखवत आहेत हे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यांना भीती कसली आहे मित्रांनो? तर त्यांच्या राजकीय भवितव्याची. उद्धव ठाकरे यांना स्वतःच्या राजकीय भवितव्याची भीती आहे. आपल्या उबाठाची अवस्था काय होणार, आपल्या मुलाबाळांचं कसं होणार, त्यांच्या राजकीय भवितव्याचं कसं होणार, ही त्या उद्धव ठाकरेंना चिंता आहे. तसेच राज ठाकरेंना सुद्धा आपण जी उभी केलेली संघटना आहे, जो पक्ष आहे, त्या पक्षाचं काय होणार, राजकीय भवितव्य काय राहणार, आणि त्याबरोबर आपले जे पुत्र आहेत, मुलं आहेत आपली, त्यांचं काय होणार, अमित ठाकरेचं काय होणार, अमित ठाकरेच्या राजकीय भवितव्याचं काय होणार, ही चिंता त्यांना आहे, ना की मराठी माणसाची, ना की मराठी भाषेची. हेच तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, मराठी माणसांचा जो टक्का मुंबईमधून कमी झाला, तो नामशेष होत गेला, त्याला कारण कोण आहे? तुम्ही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. सरळ साधी गोष्ट आहे मित्रांनो, अगदी स्पष्ट दिसते ती गोष्ट. यांनी फक्त आपलं राजकीय भवितव्य आपलं टिकवण्यासाठी फक्त मराठी माणूस आणि मराठी भाषा याचं काय केलं, शस्त्र केलं. आणि मराठी माणूस आणि मराठी भाषेच्या नावाने काय केलं, मराठी मतदारांना भ्रमित करीत गेले, दिशाभूल करत गेले, त्यांच्या मनात भीती निर्माण करत गेले. बस, याच्या पलीकडे दुसरं काहीच केलं नाही. यांचे कोणते उद्योग आहेत, यांचे कोणते व्यवसाय आहेत, त्याच्यातून त्यांनी एवढी मोठी धनसंपत्ती गोळा केली, एवढ्या प्रॉपर्ट्या गोळा केल्या, जमीन जुमले गोळा केले, हे त्यांनी सांगावं. मग मराठी माणूस विश्वास ठेवेल. मराठी माणूस काय करेल, तुमच्या पाठीशी उभा राहील. मराठी माणसांना हे तुम्ही स्पष्ट करा की गेल्या 30-35 वर्षात मराठी माणसांची जी अधोगती झालेली आहे, जो नामशेष झाला आहे मुंबईमधून, त्याला कारणं काय आहेत, त्याला कारणीभूत कोण आहे, हे त्यांनी स्पष्ट करावं. मराठी भाषिक शाळा ज्या आहेत त्यांची अधोगती कशी झाली, ती नामशेष कसे झाले, हे त्यांनी सांगावं, ते स्पष्ट करावं. मित्रांनो, फक्त उचलली जीभ लावली टाळ्याला, काही बोलायचं, काही सांगायची, याचा अर्थ काय झाला, ही रणनीती नाही आहे, हे षडयंत्र आहे. आपलं हित, आपला मतलब साध्य करण्यासाठी हे रचलेलं षडयंत्र आहे. ह्याच्या पलीकडे दुसरी कुठलीही गोष्ट नाही आहे. त्याला रणनीती म्हणू शकत नाही. त्यांना जर खरोखरच मुंबईचा उन्नती करायची होती, महाराष्ट्राची उन्नती करायची होती, तर त्यांनी योजना राबवल्या असत्या, योजने दाखवल्या असत्या, प्रकल्प दाखवले असते की ह्या ह्या प्रकारच्या ह्या योजना आहेत, ह्या ह्या प्रकारचे हे प्रकल्प आहेत, त्याचे रोडमॅप त्यांनी दाखवले असते, त्याचे हमरस्ते त्यांनी दाखवले असते आणि त्याच्यावरती त्यांनी ही निवडणूक लढवली असती, ना की मराठी भाषा आणि मराठी माणूस यांना भीती घालून, त्यांच्या मनात एक संभ्रम निर्माण करून, त्यांची दिशाभूल करून मतं ओरपण्याचा प्रयत्न केला नसता. यावरून एकच गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे षडयंत्र रचणे. ज्या प्रकारे नरेंद्र मोदीजींनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अबकी बार 400 बार ही घोषणा दिली होती, त्यावेळी ह्याच आघाडीच्या नेत्यांनी म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसचे नेते यांनी एक भ्रम निर्माण केला, एक दिशाभूल केली. ते म्हणजे काय? संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. आणि त्याचे परिणाम त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आले आणि भारतीय जनता पार्टीला 240च उमेदवार निवडून आणता आले. संसदेमध्ये त्यांची संख्या 240च आहे. कारण दिशाभूल करून, भ्रमित करून, भय दाखवून हे आखलेलं षडयंत्र आणि आता तेच केलं जाते. भाषेवरून वाद उकरून आता या भाषेवरूनच असा वाद निर्माण झाला आणि त्या वादातून अशा काय गोष्टी निष्पन्न झाल्या आहेत की त्यातून एका मराठी मुलाला आत्महत्या करावी लागली, तो हिंदी बोलला म्हणून. लक्षात घ्या मित्रांनो, शिगेला पोचली, हा द्वेष शिगेला पोचला, इतर भाषांचा द्वेष शिगेला पोचला आणि त्याचे परिणाम काय? एका मराठी माणसाला, एका मराठी विद्यार्थ्याला, एका मराठी मुलाला आपला जीव गमवावा लागला. विचार करा तुम्ही आता, आपण कुठल्या दिशेने चाललोय, आपण कोणाचं समर्थन करतोय, आपण कोणाला साथ देतोय. तुमच्या हातात आहे मतदान, मतदानाचा अधिकार, कारण तुम्ही मतदार राजा आहे, आपण मतदार राजा आहोत. लोकशाहीमध्ये सर्वात शक्तिमान कोण आहे तर मतदार राजा. तर त्या मतदार राजाने ठरवावं की आपलं हित जपणारा कोण आहे, आपला उन्नती करणारा कोण आहे, ह्या देशाची प्रगती करणारा कोण आहे, राष्ट्राची इज्जत मान सन्मान वाढवणारा कोण आहे, हा विचार करावा आणि आपले निर्णय घ्यावे. तुम्ही तेवढे सद्विवेक बुद्धीचे आहात, त्यामुळे मी तुम्हाला कोणाच्या बाजून जायचं, कोणाचं समर्थन करायचं, कोणाचा विरोध करायचा हे सांगणार नाही. तुमचा निर्णय आहे. सद्विवेक बुद्धीने निर्णय घ्या आणि घाबरून, भयक्रांत होऊन, दिशाभूल होऊन, भ्रमित होऊन मतदान करायचं की सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून मतदान करायचं, हे मतदार राजाच्या हातात आहे. मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे. राज ठाकरेंनी कोणाला रात्र वैऱ्याची आहे सांगितलं तर मराठी माणसांना. लक्षात घ्या फरक काय आहे तो. माझ्या आव्हानामध्ये आणि राज ठाकरेंच्या आव्हानामध्ये काय फरक आहे हे समजून घ्या. मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे. आता वैरी कोण आहे आणि तुमचा कोण आहे त्यांची निवड तुमच्या हातात आहे. निवडणूक आता निवड तुम्ही करा, हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलु काहीतरी, वास्तवावर बोलु काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.